गणगणगणात बोलते. Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. मी आज बनवले आहे लिंबू मिरचीचं लोणचं. एक वर्ष टिकणारं लिंबू मिरचीचं लोणचं. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूया. मी इथे थोड्याशा मिरच्या घेतल्या आहेत, दहा लिंब घेतली आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतली आहेत, दोन चमचे मोहरी, दोन चमचे धने, एक चमचा जिरे, पाव चमचा मेथी दाणा, दीड ते दोन चमचे हळद पावडर, एक चमचा हिंग पावडर आणि अर्धी वाटी तेल आणि अर्धी वाटी मीठ. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. मी ही लिंब धुवून स्वच्छ करून घेतली होती, सुकवून घेतली होती. आता ती मी आणखी एकदा स्वच्छ कपड्याने पुसून घेते. सगळी लिंब अशी छान पुसून घ्यायची आहे आणि मिरच्या सुद्धा एक एक हिरवी मिरची घेऊन ती व्यवस्थित स्वच्छ कोरडी पुसून घ्यायची आहे. त्यात घालण्यासाठीचा मसाला बघूया. हे दोन चमचे धने मी भाजायला ठेवले आहेत, मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. आता त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेत आहोत आणि एक चमचा जिरे. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून घेऊन थंड करून घ्यायचं आहे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी हे पहा, हे मेथी दाण्याची मी पावडर करून घेतली आहे, पाव चमचा आहे ती. त्याच्यामध्येच मी हे टाकून मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता कढई गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी तेल टाकून घेऊया. हे पण छान मंद आचेवर गरम करून घ्यायचं आहे. हे पहा, मी तापलंय की नाही ते टेस्ट करून पाहिलं आहे. आता हा सगळा मसाला पावडर त्याच्यामध्ये टाकून छान आपण फ्राय करून घेऊया. आता हे फ्राय झालंय. आता आपण त्याच्यामध्ये हळद पावडर टाकून घेऊया. ही दीड ते दोन चमचा घ्यायची आहे. एक चमचा हिंग पावडर घ्यायची आहे. आता हे सगळं फ्राय करून झालंय, गॅस बंद करते मी आणि आता हे आपण थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण काय करूया, इकडे मिरच्यांचे देठ काढून घ्यायचे आहेत आणि एक एक मिरची घेऊन अशी अर्धी अर्धी चिरून घ्यायची आहे. जास्त बारीक तुकडे नाही करायचे. Swadgatha या माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आता आपण लिंब चिरून घेऊया. हे पहा, हे दोन टोक आहेत लिंबाचे, ते असे आडवे ठेवायचे आणि अर्ध असं चिरून घ्यायचं आहे. हे पहा, सगळी लिंब मी अशी अर्धे अर्धी चिरून घेते आणि त्यातल्या बिया काढून घेते. बिया काढून टाकायच्या आहेत, नाहीतर त्याच्यामुळे लोणच्याला कडवटपणा येऊ शकतो.
आता एका अर्ध्या फाकीच्या मी चार फाकी करून घेते, म्हणजे चार फोडी, म्हणजे एका लिंबाच्या टोटल आठ फोडी तयार होतील. मी अशी सगळी लिंब चिरून घेते आहे, तोपर्यंत तुम्ही पण लवकर लवकर झटपट लोणचं करायची तयारी करा. हे पहा, आता हे सगळं मिक्स करून घेतलं की याच्यामध्ये अर्धी वाटी मीठ आहे ते टाकून घेऊया. ते आधी सगळ्या फोडींना आणि मिरच्याच्या तुकड्यांना लावून घेऊया. तोपर्यंत आपला तिकडे मसाला पण थंड होत आहे. बघा, थंड झालाय सगळा मसाला. आता तो मी याच्यावर टाकून घेते आणि सगळीकडे लावून घेते. पूर्ण थंड करायचं आहे, कोमट सुद्धा नाही चालणार. हे जर लोणचं तुम्हाला वर्षभर टिकवायचं असेल तर ते पूर्ण थंड करावं लागेल आणि इथे स्वच्छता खूप ठेवावी लागते. बिलकुल पाण्याचा हात, पाण्याचा थेंब काहीच लागता कामा नये, नाहीतर बुरशी येते लोणच्याला आणि लोणचं टिकणार नाही. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर याच प्रमाणाने त्याचं दुप्पट तिप्पट प्रमाण वाढवू शकता. हे पहा, हे झालेलं आहे, आता सगळीकडे लागून झालंय, पूर्ण थंड आहे. आता ही बरणी कशी कोरडी करायची पहा, मी ड्रायर आहे तो ड्रायर आतमध्ये फिरवून घेते आहे, म्हणजे पूर्ण आतमध्ये बरणी कोरडी होईल. बरणीत भरून ठेवल्यानंतर सुद्धा आठ दिवस तुम्हाला हे काढता येणार नाही. आठ दिवसानंतर हे लोणचं पूर्ण मुरेल आणि मग तुम्हाला खायला घेता येईल. अशाच नवनवीन रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. चला तर मग भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.